आणि बहुसंख्य प्रमाणामध्ये काही नावं सुचवली आणि जी नावं सुचवण्यात आली त्या सुचवलेल्या नावांमधून आपण एकमत केलेलं आहे आणि आपण आपल्या आघाडीकडून सर्वानुमते या ठिकाणी वैभव विशाल विलासराव शिंदे हे नाव निश्चित केलेलं आहे. विशाल शिंदे हे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील. आपल्या सगळ्यांचा एकत्रित ताकद पणाला लागली तर मला खात्री आहे की फार चांगल्या मताने मताधिक्याने विशाल शिंदे विजयी होतील. विशाल शिंदे यांच्यावर ही जबाबदारी टाकताना या शहरासाठी चोवीस तास काम करणे, या शहरातल्या तिथले अनेक प्रश्न आहेत जे प्रश्न मागच्या दोन चार वर्षात विस्कळीतपणाने हाताळले गेले, त्या सर्व प्रश्नांना चांगली दिशा देण्याचं काम हे विशाल शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी निवडून आलेले करतील आणि त्यासाठी त्यांना योग्य सहकारी प्रत्येक वॉर्डात देण्यासाठी आपल्याला चर्चा करणं आवश्यक आहे. त्यासाठी सगळ्यांनी कष्ट घेण्याची भूमिका ठेवली पाहिजे. किंतु परंतु आजपासून बंद करायचे. आम्ही अमके आहोत, तमके आहोत, अमक्यांच्या बरोबर आहोत, तमक्यांच्या बरोबर आहोत, हा थोडासा भाग थोडासा विसरून आपण पूर्ण वेळ ताकदीनं काम करावं. आज दुपारी चार वाजता निवडणूक आयोगाची निवडणुकीची घोषणा होईल. चार वाजता घोषणा झाली की उद्या किंवा जेव्हा अर्ज भरायची मुदत सुरू होईल तेव्हापासून आचारसंहिता सुरू होईल. आपण सगळ्यांनी ही घोषणा झाली की निवडणूक सुरू झाली असं समजायचंय. पुढच्या चार पाच दिवसात, सहा दिवसात आपण सगळे उमेदवार निश्चित करू. वॉर्डामध्ये तो उमेदवारी मागतोय म्हणजे तो माझा शत्रू आहे असं मनात आणू नका. ज्याला पार्टी उमेदवारी देईल त्याला उमेदवार म्हणून आपण काम करून निवडून आणायचंय. आपल्या सगळ्यांना ताकदीनं काम करताना पाहिल्यावर मला खात्री आहे की आपण या शहरामध्ये चोवीस पैकी जवळपास बावीस एकवीस उमेदवार निवडून आणू शकू, तुमची ताकद एकसंघ असेल तर. आणि म्हणून आपल्या सगळ्यांनी मागच्या तीन वर्षाचा साठी सगळ्यांनी कष्ट घेण्याची भूमिका ठेवली पाहिजे. किंतु परंतु आजपासून बंद करायचे. आम्ही अमके आहोत, तमके आहोत, अमक्यांच्या बरोबर आहोत, तमक्यांच्या बरोबर आहोत, हा थोडासा भाग थोडासा विसरून आपण पूर्ण वेळ ताकदीनं काम करावं. आज दुपारी चार वाजता निवडणूक आयोगाची निवडणुकीची घोषणा होईल. चार वाजता घोषणा झाली की उद्या किंवा जेव्हा अर्ज भरायची मुदत सुरू होईल तेव्हापासून आचारसंहिता सुरू होईल. आपण सगळ्यांनी ही घोषणा झाली की निवडणूक सुरू झाली असं समजायचंय. पुढच्या चार पाच दिवसात, सहा दिवसात आपण सगळे उमेदवार निश्चित करू. वॉर्डामध्ये तो उमेदवारी मागतोय म्हणजे तो माझा शत्रू आहे असं मनात आणू नका. ज्याला पार्टी उमेदवारी देईल त्याला उमेदवार म्हणून आपण काम करून निवडून आणायचंय. आपल्या सगळ्यांना ताकदीनं काम करताना पाहिल्यावर मला खात्री आहे की आपण या शहरामध्ये चोवीस पैकी जवळपास बावीस एकवीस उमेदवार निवडून आणू शकू, तुमची ताकद एकसंघ असेल तर. आणि म्हणून आपल्या सगळ्यांनी मागच्या तीन वर्षाचा